डोंबिवलीतली मोठी घटना डोंबिलीत गर्भवती सुवर्ण सरोदे यांचा मृत्यू कुटुंबियांचा डॉक्टरांवर गंभीर आरोप डोंबिवली पश्चिमेतील मोठा गाव येथे राहणाऱ्या पंचवीस वर्षीय सुवर्ण अविनाश सरोदे यांचा दरम्यान मृत्यू झाल्याची दुर्वेळी घटना घडली आहे महापालिकेच्या शास्त्रीनगर रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू असताना रक्तस्राव वाढल्याने त्यांना प्राण गमावे लागले मात्र त्यांच्या कुटुंबियांनी डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा आरोप केला असून या प्रकरणी विष्णू पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदण्यात आला आहे सुवर्ण सरदय या गर्भवती होत्या आणि त्यांना अकरा फेब्रुवारी रोजी प्रस्तुतीसाठी महापालिकेच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले डॉक्टरांनी त्यांच्यावर सिझरिंग शस्त्रे केली मात्र ऑपरेशननंतर त्यांची प्रकृती बिघडू लागली डॉक्टरांनी रक्ताची कमतरता असल्याने सांगून त्यांच्यावर अधिक उपचार सुरू केले काही वेळानंतर त्यांना बाहेर आणून तब्येत सुधार असायला सांगण्यात आले पण त्यांच्या प्रकृतीत कुठलाही सुधार दिसून आला नाही सुवर्णा यांच्या प्रकृतीत अधिक बिघाड झाल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना तातडीने सायन रुग्णालयात हलवण्याचा सल्ला दिला मात्र याच दरम्यान त्यांच्या कुटुंबियांनी लक्षात आले की डॉक्टरांनी त्यांचे गर्भाशय पिशवी काढले आहे ही बाब डॉक्टरांनी अधिक कुठलाही सल्ला न करता केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे रिपोर्ट डोंबिली फास्ट माझी माझी फर्निशर डॉक्टरने घेतलेली नाही मग माझा एकच आहे माझी पहिले ऑपरेशन झालं नाच घेतली दुसरं मला सांगलं फक्त ब्लड चढवायचंय त्या दरम्यान त्यांना पिशवी काढून ती लस पिशवी मी पकडली मग त्यांनी मला विचारलं का माझा हेच एक मुद्दा आहे आणि त्या डॉक्टरला शिक्षा झालीच पाहिजे आपलं नाव आज गेल्या छत्तीस तासापासून हे प्रकरण शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये आमच्या सर्व विरोधी पक्षांच्याकडनं लावून धरलेलं ला। आहे वंचित आघाडीचे लोक असतील मनसेचे लोक असतील शिवसेनेचे आमचे लोक असतील सर्व गेल्या छत्तीस तासापासून हॉस्पिटलमध्ये बसून होते आणि जी पीडित महिला आहे त्या पीडित महिलेला न्याय देण्यासाठी आम्ही सर्व इथे आज उपस्थित झालेले पीडित महिलेचे पती आमच्या बरो आज बरोबर आहे तिची एक लहान तीन वर्षाची मुलगी देखील आहे आणि आज तिच्या पदरामध्ये एक दोन दिवसाचा बच्चू देखील आहे महाराष्ट्रासाठी ही दुर्दैवाची घटना आज कल्याण डोंबिवली शहरामध्ये घडलेली आहे आणि परिवाराचा आरोप आहे की ही या हॉस्पिटलच्या हलगर्जीपणामुळे ही घटना घडलेली आहे आणि या सगळ्या गोष्टीनंतर जेव्हा डॉक्टरांशी चर्चा केली तर ज्या ज्या कोणाचा निग्लिजन्स आहे म्हणजे ज्या ज्या कोणी कोणी हलगर्जीपणा केलाय त्याच्यावरती गुन्हा दाखल करण्याचं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांनी पत्राद्वारे आमच्याकडे कबूल केलेला आहे ज्या ज्या लोकांनी निग्लिजन्स केलाय त्या सर्वांवर कडक कारवाई आणि गुन्हा दाखल करण्यात येणार आहे याच्यासाठी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांनी आम्हाला एक पत्र दिलेलं आहे आणि त्या पत्राद्वारे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की ज्यांनी म्हणजे तो केडीएमसीचा स्टाफ असो ऑनरली डॉक्टर असो या कोणीही असो त्या सगळ्यांवर गुन्हा दाखल होईल आणि आमच्या मृत ताईला न्याय मिळण्यासाठी आम्ही आज इथे उपस्थित झाला आहे आज कमिशनर मॅडमनी तीन लोकांची समिती नेमलेली आहे त्याच्यामध्ये ठाण्याचे सिव्हिल सर्जन जे आहेत त्या कमिटीचे अध्यक्ष असणार आहेत त्याच्याबरोबर के डी एम सीचे लोक असणार आहेत आणि हलगर्जीपणा झाला आहे का नाही दोन दिवसाच्या चौकशीमध्ये कळेल आणि ज्यांनी ज्यांनी हलगर्जीपणा केला त्यांच्यावरती कडक शासन त्यांना व्हावं अशी आमची सर्व पक्ष्या लोकांची बात. आतापर्यंत त्यांनी म्हटल्या नव्हता आता पुष्टी भूमिका काय आम्ही मृतदेह आता ताब्यात घेऊन त्याचा पहिले पोस्टमॉर्टम करणार आहे. आणि हे जे पीएम होणार आहे हे कल्याण डोंबिवली हॉस्पिटल मध्ये आम्ही नाही करणार आहे. हे जे जे हॉस्पिटल मध्ये आम्ही आज पीएम करण्याची आपली भूमिका आहे. त्याच्यासाठी आम्ही आजचा मृतदेह घेऊन जे जे हॉस्पिटलला. पहिले हे बोलतील ऑपरेशन करत असतात जिथे मृत्यू होणं अतिशय चिंताजनक दोष होते ज्या ज्या या कारणामध्ये दोषी असतील कारण चुकीचं जर ऑपरेशन झालं असेल तर त्या डॉक्टरांवर कठोर कठोर कारवाई झाली पाहिजे आणि त्या मुलीला न्याय दिला पाहिजे असं माझे स्वतः मागणी मानलं आहे कारण असं होऊन हे दुर्दैवी असं कुठल्या पैसे व्हायला नाही पाहिजे आता ती मगाशी मी माहिती घेतल्या किंवा डॉक्टरांनी तुमच्या माहिती घेतली पोलीस डिसी सर्व माहिती दिली की हा रिपोर्ट हे जे हॉस्पिटलला घेऊन जाणार आहे रिपोर्टिंग येईल जो काही रिपोर्ट येईल त्याच्यावर ते येईल त्याच्यावर कठोर कारवाई केली शासन रुग्णामध्ये यापुढचा पण इतिहास असा आहे की गर्भवती महिलेला दुसऱ्या एका रुग्णात पाठवलं जातं मी मधल्याही काळात इथे एक हॉस्पिटलला भेट दिली असतात तेव्हाही आयुक्तांच्या दर्शनानं दिल्या की बाबा आपण इथे चांगले डॉक्टर पाहिजेत प्रसिद्धीसाठी आपल्याला कधी शिवाजी हॉस्पिटलला जावं लागतो ठाण्याला मग तिथे न जाता ती इथेच झाली तरी आपल्याला चांगल्या प्रकारे त्याची सुधारणा चालू आहे मी आपल्या मस्कमध्ये आमरेशन मला चर्चा केली एवढ्याला कॉल करतो ऑपरेशन करताना बाहेरचे डॉक्टर ऑपरेशन करतो ते माझ्या डॉक्टर काही फेस्टिवलचे डॉक्टर आहेत जे स्पेशलिस्ट आहेत ते ऑपरेशन करत असतात आता मीही बघतो कोण डाक्टर कुठल्या डाक्टर ते ऑपरेशन दिलं ज्याने केलं असेल आणि ज्यांच्या चुकीमुळे झालं असेल त्याच्या कठोर कारवाई अठ्ठेचाळीस तास झालेले अजून बॉडी केली ताब्यात घेतलेली नाही आहे घेतले आता ते दवाखान्यात आपण चाललेले आहे ॲम्बुलन्समध्ये आहे खूप मोठमधून घेऊन चाललेले जे जे असेल त्यांनी रिपोर्ट आले म्हणून चालवले आमदार महोदय या ज्या सुधारणा होण्यासाठी जी का कार्यकाळ लागतो आहे किंवा प्रशासन ज्या प्रकारे लक्ष देतं आहे किंवा अनेक वर्ष आपली सत्ता असून सुद्धा जे बदल व्हायला हवे ते होत नाही येत काय सांग सत्ता कोणाची असो नसो सत्ता येत जाते पण जर चू निर्णय चुकीचा असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे ज्याने चुकी केली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे तो कोणी असो त्याच्या कडक कारवाई झाली तर आमच्या आपल्या के डी एम टीच्या प्रशासनातर्फे माननीय आयुक्त मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही वैद्यकीय स्तरावरील एक चौकशी होणार आहे त्याच्यासाठी जिल्हा शल्य चिकित्सक ठाणे यांच्याकडच्या टीमची द्वारे ती चौकशी होणार आहे तसंच काही प्रशासकीय त्रुटी आढळल्या असतील तर त्याच्यासाठी आपल्या के डी एम सी स्तरावर एक समिती स्थापन करून आपण त्यामार्फत चौकशी करणार आहोत नक्की काय घटना घडली होती मॅडम असं सांगता येईल की अकरा तारखेला सदर व्यक्ती आपल्या हॉस्पिटलमध्ये शास्त्रीनगर येथे संध्याकाळी ये ॲडमिट झाल्या त्यांचं सिझेरियन सेक्शन हे इलेक्टिव म्हणजे तारीख देऊन ठरवण्यात आलं होतं त्याप्रमाणे त्या अकराला ॲडमिट झाल्या आणि बारा तारखेला त्यांचं सिझेरियन सेक्शन झालं बाळ आणि आईची तब्येत ऑपरेशन नंतर व्यवस्थित होती त्यामुळे त्यांना वॉर्डमध्ये शिफ्ट करण्यात आलं होतं आणि त्यांचं कंटिन्युअस मॉनिटरिंग जे म्हणतात सिस्टर आणि प्यारेमो डॉक्टर असतात आणि इतर डॉक्टरांमार्फत होत होतं आणि रात्री नऊ नंतर त्यांना काही त्रास सुरू झाला तेव्हासुद्धा त्या अनुषंगाने प्र प्रत्येक वेळी त्यांचे सगळे व्हायटल पॅरामीटर्स आपण चेक केले होते आपल्या स्टाफ आणि डॉक्टरांकडनं आणि त्यांचं ज्यांना ज्याला त्रास जास्त झाला तेव्हा त्यांचं परत काही इन्व्हेस्टिगेशन्स करून आपले सिनियर ते तज्ज्ञ आहेत प्रसूती तज्ज्ञ त्यांचा सल्ला घेतला आणि त्या अनुषंगाने त्यांना आपण ऑपरेशन थेटरमध्ये शिफ्ट करून ते असं जाणवलं की ह्यांना पुन्हा सर्जरीची गरज लागेल किंवा पेशंटची तब्येत बिघडते आहे म्हणून तर त्यावेळेला त्यांची रिओपन करून त्याला एक्सप्लोरेटी रॅप्लोटॉमी म्हणतात ती करण्यात आली आणि त्याचप्रमाणे तेव्हा ऑप्टेटिक हिस्टेक्टॉमी म्हणजे ब बरंच ब्लिडिंग आढळल्यामुळे ती एक ऑपरेशन ते करण्यात आलं संबंधित लोकांचं तर ज्यावेळेला जेव्हा तब्येत असं वाटलं होतं की त्यांचे व्हायटल पॅरामीटर्समध्ये मध्ये काही ब्लड प्रेशर म्हणा किंवा आपण जे सगळं बघतो पल्स तर त्या दृष्टीने जेव्हा असं आढळून आलं की पेशंटचं ब्लड प्रेशर कमी आहे किंवा काय तर त्यावेळेला पेशंटचे नातेक म्हणजे तिचे जे हजबंड होते त्यांना सांगण्यात आलं होतं की पेशंटची सी कंडिशन सिरियस वाटते आहे तर ह्यांना आपल्याला सिनियर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागेल आणि त्याच्यासाठी काही प्रोसिजर करावी लागेल तो ऑपरेशन थिएटरमध्ये आणावं लागेल आणि त्या दृष्टीने मग त्यांना खाली आणलं होतं ओटी खाली आपल्याकडे जे डॉक्टर आत्ता रात्री आले होते ते पॅनेलवर आहेत आपले डॉक्टर पॅनेलवरच्या डॉक्टरांनी ऑपरेशन केलं होतं का आपल्या डॉक्टर जे सकाळी जे ऑपरेशन केलं होतं ते आपले थर्ड पार्टीकडनं आपण काही डॉक्टर्स घेतलेले आहेत तर त्यां ते डॉक्टर होते आणि रात्री जे आले होते ते पॅनलचे डॉक्टर होते जे सिनियर गायनेकोलॉजिस्ट म्हणून आपल्याकडे बरेच वर्ष येत आहेत